पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
मला या मुद्द्यावर खरंच सांगायचं आहे की देवाचं ऐकण्यासाठी वेळ देणं, जेव्हा अशी काही परिस्थिती असते की आपण निग्रहाने काहीतरी बोलत असतो आणि त्याला बोलायचंच असतं. समजतंय का तुम्हाला माझं म्हणणं? छान, ओके, 3 लोकांना तरी समजतंय. माझा अंदाज आहे मला काही क्षण थांबायला हवं. <laughs> माझं बोलणं कुणाला समजतंय का सांगा? ठीक आहे. काही गोष्टींसाठी किती लोकांकडे त्वरित असं उत्तर आहे? तुम्ही अशा प्रकारचे लोक नाही आहात ज्यांना विचार करायला वेळ लागतो किंवा तुम्ही केवळ म्हणजे तुमचं बोलणं संपण्यापूर्वी मी उत्तर देऊ शकते. मी आधीच ठरवून ठेवले 3 शब्दानंतर ते सगळं काही समजू शकतील आणि मी संपण्याची वाट पाहू शकत नाही, म्हणून माझं मार्मिक उत्तर तयार आहे. योहान अध्याय 5 वचन 30. मला हे अद्भुत असं वचन वाटतं. असं एखादं वचन आपलं जीवनमूल्य असावं. हे येशू स्वतः स्वतः बोलतोय. मला स्वतःहून काही करता येत नाही स्वतंत्रपणे माझ्या मनाप्रमाणे. येशू म्हणतोय की तो स्वतः स्वतंत्रपणे काहीही करू शकत नाही, तर देवाने शिकवल्याप्रमाणे व त्याच्या आज्ञेनुसार करतो. जसे मी ऐकतो तसा न्यायनिवाडा करतो. मला सांगितलं जातं ठरवायला त्याप्रमाणे ठरवतो. ज्या प्रकारे माझ्याकडे वाणी येते तशा प्रकारचा मी निर्णय घेतो आणि माझा निवाडा यथार्थ आहे, तो योग्य आणि नैतिक असा आहे, कारण मी स्वतःच्या इच्छेप्रमाणे किंवा दिसते त्याप्रमाणे नव्हे, तर ज्याने मला पाठविले त्याच्या इच्छेप्रमाणे, त्या पित्याच्या इच्छेप्रमाणे आणि आनंदासाठी करतो. वा, तुम्ही हे कमीत कमी 25 वेळा वाचायला हवं तुमच्यात ते उतरण्यापूर्वी. तो म्हणतो की मी स्वतः काहीही करत नाही, मी कुणाचा न्यायनिवाडा करत नाही किंवा निर्णय करत नाही किंवा देवाकडे न जाता मतप्रदर्शन करत नाही, त्याचं ऐकत असतो. आणि म्हणून तो म्हणतो की मी परिस्थितीचा निवाडा केला, मला करावा लागला, तो नक्कीच यथार्थ असतो, कारण निर्णय मी स्वतः घेत नाही, तर मी देवाला माझ्या अंतःकरणाशी संवाद साधू देतो. मी सांगते अशा खूप गोष्टी आहेत ज्या आपण बोलणार नाही आहोत. जर आपण काही क्षण थांबलो, काही क्षण आपल्याला शांती मिळते की नाही हे पाहण्यासाठी, तर अशा पुष्कळ गोष्टी आहेत ज्या आपण बोलणार नाही, पुष्कळसा चहाडखोरपणा आपण करणार नाही, पुष्कळ लोकांची गुपितं इतरांना सांगणार नाही, पुष्कळसं मतप्रदर्शन जे आपण करत असतो ते करण्याची गरज नाही. आपण जर थोडेसे हळूवार असू आणि प्रयत्न करू की देवाच्या तालानुसार कसं वागायचं. देवाकडे एक ताल असतो आणि तो काही घाई गडबडीचा, जलद गतीचा असा जीवनाचा मार्ग नसतो. आपण घरातून बाहेर पडताना इतके दबले गेलेले असतो की लोकांवर आपण दिवसभर भुंकत राहतो. मग सगळं ठीक आहे. आता काही गोष्टी बघूया. मी इंटरनेटवर काही काही गोष्टी शोधायला लागले, कारण जवळजवळ प्रत्येक विषयावर तिथे चांगल्या गोष्टी असतात. आणि मग वाटलं की माझं स्वतःचं आयुष्य आहे, कशाला पाहिजे ही गोष्ट दुसऱ्या कुणाची. येशूला दाखले सांगावे लागले, पण मला अजून एकही सांगावं लागलेलं नाही. मला कधी गोष्ट तयार करावी लागली नाही, कारण संदेश देण्यासाठी त्यावर आधारित माझ्याकडे स्वतःच्या जीवनात काही ना काही आहेच. आणि माझी आशा आणि प्रार्थना आहे आणि विश्वास आहे की जर देवाने माझ्या मनात हे घातलंय तर याद्वारे तू जास्त जागरूक राहशील पापाबाबतीत. कारण ते असं असतं की म्हणजे ते गर्वाला जन्म देतं, पण मला विश्वास आहे देव पापाला दूर घालवतो कशाहीपेक्षा अधिक. त्याला हवं असतं आपण त्याच्यावर अवलंबून असावं आणि जाणून असावं की त्याच्याशिवाय आपण काहीही नाही. आणि कधीही असं समजू नये जे चांगलं घडतंय ते माझ्यामुळे घडलंय. उलट ते नेहमीच आणि केवळ त्याचा चांगुलपणा आपल्याद्वारे कार्य करत असतो. आपण ज्या चांगल्या गोष्टी करतो, आपल्या ज्या चांगल्या गोष्टी असतात त्या देवाची देणगी असते. त्या आपल्या स्वतःच्या आपल्यासाठी किंवा आपल्या अधिकारासाठी नसतात. किंबहुना आपण खूप वाईट असतो जेव्हा इतरांचा काही वेळा छान निवाडा करतो जे त्या बाबतीत चांगले नसतात. मी घरगुती बायबल अभ्यास घ्यायचे, ज्याद्वारे माझ्या सेवाकार्याची सुरुवात झाली. सुरुवातीला जवळपास 25 लोक असायचे आणि एक मुलगी नियमित येत असे. त्या काळी तिचं लग्न झालं होतं आणि ती गर्भवती होती. जेव्हा ती गर्भवती झाली तिला वाईट वाटत राहिलं सतत. मग ती आजारी पडली आणि ती नियमित येऊ शकत नव्हती. तिच्या जीवनात खूप समस्या होत्या आणि निश्चितच मी आणि माझ्या काही मैत्रिणींनी ठरवलं की आपण तिच्याकडे जायचं. आणि मग आम्ही तिच्याशी बोललो की ही खूप शर्मेची गोष्ट आहे की तू येत नाहीस आणि ही स्वतःला शिस्त लावत नाहीस, कारण तू आलंच पाहिजेस. आणि तिने अगदी सहजपणे सगळं सोडून दिलं आणि मग तिला खूप वाईट वाटलं ती आली नाही म्हणून. पण तिच्या आयुष्यात खूप गोंधळ होता, तो तसाच चालू राहिला. आणि पुष्कळदा आपण बोलतो पण आपल्याला समजत नाही आपण काय करतोय ते. आपण इतके बोलतो की आपल्याला त्या बोलण्याचा अर्थच लागत नाही आणि आपण आपलं तोंड चालवण्यातच इतके गर्क असतो की आपल्याला खरंच समजत नाही आपलं काय चाललंय. आणि बघा, त्यावेळी मला 3 मुलं होती आणि अजून चौथं होण्याचा प्लान तरी नव्हता. पण काही वर्षांनी देवाकडून मला प्रेरणा मिळाली अजून एक मूल होऊ द्यावं म्हणून. आणि त्यावेळी सगळ्यात धाकटा 10 वर्षांचा होता आणि डेवला वाटलं हिला वेड लागलाय. आणि एक सांगू तुला काय वाटतं यावर? आणि मला मनापासून तसं वाटत होतं आणि डेवने लगेच सहमती दिली आणि तो म्हणाला ठीक आहे. आणि मी खूप आनंदी आहे कारण ते मूल आता CEO आहे जॉयस मायर्सच्या स्टेट साईड पोर्शनचं. आणि आमचा एक मुलगा वर्ल्ड मिशनची जबाबदारी बघतो आणि बाकीची मुलं मीडिया आउटरीच आणि ऑफिसमधली काही काही कामं. तर बघा, मी प्रेग्नंट होते आणि ज्या ज्या वेळी मी प्रेग्नंट होते मला इतकं महान वाटलं होतं. मला फक्त म्हणजे मला खूप छान वाटत होतं मी गर्भवती आहे. म्हणजे सुरुवातीच्या काही आठवड्यात थकवा जाणवायचा, पण त्यानंतर सगळं ठीक होतं. आता यावेळी जेव्हा मी प्रेग्नंट होते मी इतकी आजारी पडले की सोफ्यावरून डोकं उचलणं सुद्धा कठीण गेलं. आणि हे असं जवळपास 3 महिने चाललं. म्हणजे अगदी आवश्यक तेवढंच काम मी करत होते. आणि डेव्ह छान मुलांबरोबर मागच्या अंगणात बॉल खेळत असायचा, आनंदात असायचा. आणि मी घरात पडल्या पडल्या म्हणायचे, देवा माझं काय चुकलंय. म्हणजे पहिल्या 3 वेळा तर मला प्रार्थना करणंही माहीत नव्हतं. मी गर्भवती झाले, छान वाटलं, सगळं पार पडलं. पण आता स्त्रीचा विश्वास, शक्ती, बाप रे! आरोग्यमय गर्भारपणासाठी, सुलभ बाळंतपणासाठी, इतर सगळ्या गोष्टींसाठी. जन्मप्रक्रिया सोपी नव्हती, कारण एका अंशाने वजन कमी होऊन गर्भाचं वजन 10 पाऊंड होतं. आणि आम्ही सगळ्या चाचण्या आणि तपासण्या मात्र करून घेतल्या नाहीत. माझी तिन्ही बाळंतपणं इतकी साधी सोपी होती. आणि मग मी इतकी आजारी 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 असायचे, प्रार्थना करत राहायचे, देवा काय चुकलंय, काय चुकलंय, काय चुकतंय. मत्तय 7च्या मार्गदर्शनाने मी चालायचे. बघूया आपण मत्तय 7, बघा ते काय म्हणतंय. मी सांगू शकणार नाही तुम्हाला किती वेळा मी मत्तय अध्याय 7 वाचलंय, ते मला काही कळत नव्हतं. कुणाचाही न्याय करू नका, टीका करू नका आणि दोष काढू नका. आता माझ्या बाबतीत हे 31 वर्ष आधी घडलंय. कुणाचा न्याय करू नका, टीका करू नका, दोष काढू नका, म्हणजे तुमचाही न्याय होणार नाही, टीका होणार नाही, दोष काढले जाणार नाहीत. त्याच संदर्भात ज्या मापाने तुम्ही इतरांना मापून द्याल त्याच मापाने तुम्हास मापून देण्यात येईल. ज्या मापाने तुम्ही इतरांना मापून द्याल त्याच मापाने तुम्हास मापून देण्यात येईल. <laughs> देवा, मला जाणून घ्यायचंय काय चुकलंय ते, मला तू असं का वेगळं ठेवलंयस? मी आजारी का ते मला कळायला हवं, मला वाईट का वाटतंय, मला काहीच समजत नाही, मी विश्वासाचा वापर करते आणि तरीही काय चुकतंय देवा? असं काही दिवस चालू होतं आणि तुम्हाला समजतं की कधी कधी हे अद्भुत असतं की किती किती संथ असतं काही मिळवणं. आणि म्हणून चला उर्वरित भाग आपण एका मिनिटात वाचूया. आपण अचानकपणे देवाने त्या मुलीला आणलं माझ्या मनामध्ये आणि मी ऐकलं ते सगळं काही <laughs> जे मी आणि इतर स्त्रिया बोलत होतो. आणि तो तो त्या वचनाचा भाग होता वचन 6, ते म्हणतं, जे पवित्र ते कुत्र्यांना घालू नका आणि आपली मोते डुकरांपुढे टाकू नका, टाकाल तर तो कदाचित आपल्या पायांखाली ती तुडवील आणि उलटून तुम्हास ती फाडतील. हो, माझा वैयक्तिक विश्वास आहे आणि याचं मी फक्त संक्षिप्त रूप करू शकते. वैयक्तिक विश्वासाने मी म्हणू शकते, आपल्याकडे जे मोती आहे ते म्हणजे लोकांवर आपण प्रीती करू शकतो, ही पवित्र गोष्ट. आणि मग जेव्हा आपण लोकांवर प्रीती करत नाही, ते म्हणजे शत्रू पुढे ते टाकून देतो आणि त्याने ते तुडवावं म्हणून. आणि बायबल पुढे म्हणतं की नंतर शत्रू आपले मोडून तोडून तुकडे करील. आणि प्रीती हे सैतानापासून संरक्षण करते आणि प्रीती हे आत्मिक युद्धातील पराकोटीचं हत्यार आहे कुणासाठीही. एखादी व्यक्ती जेव्हा अत्युच्च आत्मिक युद्ध करते म्हणजे ती लोकांवर प्रीती करते. मी ख्रिस्ती होते, जर तुम्ही मला विचारलं असतं तू लोकांवर प्रीती करतेस का, मी म्हटलं हो, मी प्रीती करते. प्रीती तेव्हा माझ्यासाठी केवळ गोड बोलणं आणि एक संदेश आणि एक सिद्धांत आणि फक्त प्रसंगानुरूप एवढाच अर्थ होता त्याचा. आणि मी व्यावहारिकतेत ते आणत नव्हते माझ्या जीवनात. आणि जर आम्ही त्या मुलीवर प्रीती केली असती तर आम्ही काय करू शकलो असतो, तर तिला मदत केली असती. आमच्यापैकी बरेच जण होते असं म्हणणारे, तू सभेला यायला हवंस, आम्हाला वाटतं तू सभेला यावंस. आम्ही जर तिला काही मदत केली असती, काही लोक आम्ही तिच्या घरी जाऊन घर तिचं साफ केलं असतं किंवा इतर कामाला मदत केली असती, मी जर बाजारहाट किंवा किराणा सामान आणला असता, असं सगळं जर आम्ही केलं असतं तर मी खात्रीने सांगते पहिले 3 महिने मी आजारी पडले नसते माझ्या गर्भारपणाच्या काळात. चला आता आपल्या जीवनात किती समस्या असतात याचं मला आश्चर्य वाटतं. म्हणजे मला गंभीरपणे असं वाटतं की आपल्या जीवनात किती समस्या असतात आणि आपण हे बिंदू जोडूच शकत नाही. आपण अगदी अनभिज्ञ असतो, आपल्याकडे काही धागेदोरे नसतात. देव आपल्याला मार्ग दाखवतो पण अनभिज्ञ लोकांना योग्य मार्ग मिळत नाही. ते तसेच पुढे जाऊन तेच करत राहतात वारंवार आणि वारंवार आणि पुन्हा एकदा. जर जीवनातल्या कुठल्या समस्येला तुम्ही तोंड देताय, त्यातून तुमची सुटका होत नसेल तर देवाला नम्रतेने विचारा, तुम्ही असं काही आहे का ज्याकडे मी लक्ष द्यायला हवं आणि त्यासाठी मी पश्चाताप करायचीही गरज आहे. मी तुम्हाला असं नाही म्हणणार की तुमची प्रत्येक समस्या तुम्ही कुणाचा तरी निवाडा केला म्हणून आली आहे, हा मूर्खपणा आहे, मी असं नाही म्हणणार. पण मी माझी गोष्ट सांगते की कशी देवाने सुरुवात केली आणि दुःखाने म्हणावं लागतं की तो शेवट नव्हता, पण त्याने कशी सुरुवात केली मला शिकवायला की इतरांना न्याय करण्यातले धोके कोणते आहेत. मला कुठलाही हक्क नाही इथे उभं राहण्याचा, बसण्याचा किंवा टीव्हीवर येण्याचा, कुणाला काही शिकवण्याचा. जर मला काही वैयक्तिक प्रगटीकरण मिळालं नसेल तर. मला वाटतं यालाच अभिषेक म्हणतात, जेव्हा तुमची कृती आणि उक्ती तुम्हाला समजते. आणि एक सांगू, दुसऱ्यांचा न्याय करणं खूप घातक आहे आणि ही अशी काही सहज घेण्याजोगी गोष्ट नाही. अगदी काहीही किंवा आपल्या सगळ्या मतांकडे इतक्या सहजपणे पाहण्याजोगी नाही. आपण देवाला मदतीसाठी सांगायला हवं आणि आपल्या स्वभावानुसार अधिक प्रीतीने चालावं. आणि लोकांसंबंधीच्या आपल्या मतप्रदर्शनात देखील आपण काळजी घ्यावी. आमेन, आमेन. आता मी हे तुमच्यासाठी वाचते बायबलमधल्या संदेशातून, कारण हे गमतीशीर आहे आणि मला अधिक जोरदार असा मुद्दा सापडतो, म्हणून आपण परत एकदा मत्तय अध्याय 7 पाहू. अशा लोकांची निवड करू नका, त्यांच्या चुकांवर बोट ठेवू नका, त्यांच्या अपयशावर टीका करू नका. जरा निश्चितपणे तुम्हालाही तसंच वागवावं असं वाटत नसेल तर तुमच्या शेजारच्याच्या चेहऱ्यावर समाधान पाहणं सोपं असतं आणि वाईट उपहासाला अनभिज्ञ होणं स्वतःच्याच. तुम्ही असं म्हणू शकणार नाही, मला जरा तुझं तोंड धुवू दे तुझ्यासाठी, जेव्हा अपमानाने तुमचं तोंड विकृत दिसत असेल. हा एक प्रकारचा परत परत करण्यात येणारा मानसिक रोड शो असतो. स्वतःची भूमिका बाजूला ठेवून दुसरी पवित्र भूमिका वठवत राहायची, तुमच्या तोंडावरचा अपमानाचा विकृतपणा पुसून काढायचा आणि मग शेजारच्याला तुम्ही काहीही धुण्यासाठी मदत करू शकता. इथे कोणता संदेश आहे की जर तुम्ही या उदाहरणाचा अभ्यास केलात पूर्णपणे तर एक भाषांतर असं म्हणतं की दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ काढायचा प्रयत्न करू नका जेव्हा तुमच्या डोळ्यात अख्खं मुसळ असतं. आणि मूलभूतपणे ते सांगतं की कारण तुम्ही योग्य ते करत नाही. एक सांगू, जर तुम्ही इतरांकडे पाहत असाल आणि स्वतःकडे कटाक्षही टाकत नसाल तर मग कुठलाच मार्ग नाही तुमच्यासाठी योग्य प्रकारे प्रीतीने आणि दैवी मार्गाने जाण्याचा. परत एकदा मी सांगते की वाईट वागण्याकडे दुर्लक्ष करू नका. तुम्ही कोणाच्या अंतःकरणाचा निवाडा करू नये, कारण शेवटी देवासमोर उभं राहायचंय किंवा एक वेळ असते जेव्हा देवाचं पाचारण असतं आणि योग्य मार्गाने योग्य शब्दाने उचित करण्यासाठी. बघा, जर तुमच्या डोळ्यातच मुसळ असेल, कल्पना करा, आहे असं नाही पण कल्पना करा जरा की जर तुमच्या डोळ्यात मुसळ असेल, त्याचं टोक असं बाहेर आलं असेल आणि तुमच्या डोळ्यातलं कुसळ काढण्याचा मी प्रयत्न करतेय, काय घडेल याची कल्पना कराल? माझ्या मुसळाचा तुमच्या डोळ्याला वाईट मार बसेल. हो, तुम्ही जखमी व्हाल, मार खाल, रक्त आलेले असाल. मी तुमच्याशी जर अशी वागले तर. आणि सांगायला वाईट वाटतं, साधारणतः जेव्हा असं घडतं एखाद्या स्वनीतिमान ख्रिस्ती व्यक्तीच्या बाबतीत तेव्हा <laughs> आमेन.
आपल्याला हवा असणारा हा मार्ग नाही. आपल्यापैकी जर कोणी एक सेकंद थांबून विचार करील की देवाने आपल्याला कशासाठी क्षमा केली आहे त्याचा, अरे बाप रे. आता दुसरी गोष्ट बघा, एकदा मला संदेशवाहकाच्या बाबतीत काही बोलायचं होतं त्यांच्या काही शिक्षणाच्या सत्रात उपस्थित राहिल्यावर, आणि मी म्हटलं की ती व्यक्ती केवळ एक सशासारखी डावी उजवीकडे धावते, विषयाचा सार मांडत नाही, गोंधळात टाकणार आहे, ती एखाद्या विषयाला चिकटून राहिली तर बरंच होईल. हे सगळं असं मी बोलले, हे सगळं विसरून जाऊया. आपण पुष्कळ काही बोलत असतो, जाऊया विसरून जाऊ, असा शेरा मारतो आपण शेवटी आणि आपलं मत असतं. आणि मग त्यानंतर मी प्रयत्नपूर्वक संदेश द्यायला सुरुवात केली. मला जाणवलं की अजिबातच अभिषेक नाही आहे आणि संदेश देणं साधारणतः माझ्यासाठी सोपं आहे आणि हे म्हणजे ती जणू काही देणगी आहे. कसं करायचं हे मी कधी शिकले नाही, अभ्यास केला नाही करण्यासाठी, क्लासला गेले नाही, संपर्क साधण्याची मला देणगी आहे आणि म्हणून मी त्यासाठी प्रयत्न करत नाही, झगडत नाही, काही बोलण्यासाठी मला श्रम करावे लागत नाहीत. आणि म्हणून जेव्हा मी बोलते आणि मग माझ्या घड्याळाकडे बघते तेव्हा अपेक्षा असते पूर्ण झाल्याची. मला ठाऊक आहे की काहीतरी समस्या आहे. आणि मग मी 2 ते 3 आठवडे घेतले आणि आठवड्यांपूर्वी मी काही सभा घेत होते, त्यानंतर यापेक्षा खूप लहानशा सभा होत्या त्या, आणि नक्कीच तोवर मी टीव्हीवर आले नव्हते. तुम्ही बघा, देवाने आपली प्रगती करावी असं आपल्याला वाटतं, पण प्रगती होत असताना प्रत्येक वेळी आपलं शरीर थोडं थोडं कमजोर होत असतं. आणि माझा दृष्टांत तर महान कार्याचा आणि जगभरात शुभवर्तमान गाजवण्याचा होता आणि मी आत्म्याने भरलेली होते आणि लोकांसोबत वचनासंबंधी बोलण्याची मनीषा देवाने माझ्या मनात घातली आणि त्याला काही शिक्षण मला द्यायचं होतं, कठीण असं शिक्षण. आणि मी तुम्हाला विनंती करते की जेव्हा एखाद्या बाबतीत देव तुम्हाला हाताळत असेल त्याकडे दुर्लक्ष करू नका. तो काय दाखवू इच्छितो ते समजून घ्या, कारण देवाकडे आपल्यासाठी पुष्कळ काही असतं आपल्या अनुभवापेक्षा, कारण आपण सगळेच मूर्खपणाने वागत असतो आणि ज्याद्वारे कोणतंही चांगलं फळ प्राप्त होत नाही. म्हणजे चांगुलपणा काय करतो की एखाद्यासाठी एक मत ठरवतो आणि नंतर आपण ई ई ई करतो त्या बाबतीत, म्हणजे ते किंचितही चांगलं करत नाही आपण, खरंच अगदी थेंबर देखील त्याचा उपयोग होत नाही. तर मग इतरांना सांगत का सुटायचा आपण काय विचार करतोय ते, जेव्हा आपण करत असलेल्या विचारांना मुळात काही पायाच नसतो काही.
मला वाटतं तुम्ही गाडी चालवत घरी जाण्यास अजूनही सक्षम आहात. नक्की तुम्हाला आज एक चांगला धडा मिळणार आहे इथे आणि तुम्हाला तो आवडेल. तुम्हाला मदत होतीये ना याची? तुम्ही जर तो टीव्ही बंद करायचा विचार करत असाल, करू नका, कारण तुम्ही सुद्धा हे ऐकण्याची गरज आहे. त्यानंतर जवळजवळ 3 आठवड्यांनी मी घरी गेले आणि डेवला सांगत होते, मी म्हटलं या जगात माझं काय चुकलंय कळत नाही आणि मला जाणवतंय की संदेश देताना काही अभिषेकच नाहीये. आणि तो म्हणाला, तुला ठाऊक आहे तू ते सांगू शकणार नाहीस, तुझा संदेश सुंदर होता पण मला ठाऊक आहे. म्हणून मी त्याला म्हटलं, मी माझ्या ऑफिसमध्ये जाते आणि मी रात्री पलंगावर जाणार नाही जोवर देवाकडून मला याचं उत्तर मिळणार नाही. आणि मी तिकडे गेले आणि डेव झोपायला गेला आणि मी देवाकडून उत्तर मिळवू पाहत होते. काही नाही, काहीच नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी डेव मला म्हणाला, मला वाटतं तुझं काय चुकलं ते मला माहिती आहे. त्यावेळी मी म्हणजे, हो तुला ठाऊक आहे माझं काय चुकलंय ते, ठीक आहे, पण तुझं काय, तुझं तर पुष्कळच काहीतरी चुकलंय. आणि एक सांगू, मला ते देवाकडून ऐकायचं होतं, मला ते डेवकडून ऐकायचं नव्हतं. मी काय म्हणते कुणाला कळतंय का? पण असं घडलं होतं की देव माझ्या पाठीशी होता आणि तो गर्व या गोष्टीच्या मागे होता. माझं काय चुकलं हे त्याने मला सांगितलं नाही, त्याने डेवला सांगितलं, कारण ती सुधारणा स्वीकारण्यासाठी मला अजून थोडं खाली यावं लागणार होतं. म्हणजे मला असं म्हणता यायला हवं होतं की देव माझ्याशी बोलला आणि आता मला कळलंय काय समस्या आहे ते, ते देवात आणि माझ्यातच राहील आणि डेवला मी काही सांगणार नाही त्या बाबतीत. पण तसं असलं तरी देवाने मला सांगितलं नाही, त्याने त्याला सांगितलं. आणि म्हणून मी म्हणजे ठीक आहे, काय चुकलं? तो म्हणाला, एक सांगू, काही आठवड्यांपूर्वी अमुक अमुक चर्चमधून आपण गेलो होतो आणि तू काहीतरी म्हणाली होतीस त्यांच्या शिकवण्याबाबतीत की तो कसा संदर्भहीन सगळं बोलतोय. मी म्हटलं हो हो. तो म्हणाला, तेव्हाच मला देवाने दाखवलं की समस्या हीच आहे, तू तसं बोलायला नको होतस. मी म्हटलं, तूही सहमत होतास ना पण. आणि एक सांगू, तो काय म्हणाला, समस्या माझी नाहीये पण. <laughs> आणि डेवने बोटाने एक प्रकारे लिहायला सुरुवात केली जमिनीवर त्याच्या बोटानी, कारण तो असं म्हणाला की ऐक, मी फक्त तुला देवाने मला काय सांगितलंय तेच सांगतो आहे.
या संदर्भात तुला काय करायचं ते तुझं तू बघ. आणि तो खोलीतून बाहेर गेला. आणि त्या ठिकाणी मी परुषीसारखी उभी होते की कोण पहिला दगड मारणार आहे ते. आता जर त्याने विवादाला सुरुवात केली असती तर त्या क्षणाचं महत्व माझ्या दृष्टीने कमी झालं असतं. आणि चला आता मला वाटतंय तुम्हाला हे कळावं. एक सांगू का की आपण खूप काही बोलतो, आपण देवाला कार्य करायला जागाच ठेवत नाही आणि आपला प्रयत्न असतो की आपल्याला हवं असतं की देवानेही आपल्याशी सहमत व्हावं. चला आता तुमच्या काही समस्या सुटण्यासाठी याने तुम्हाला मदत होईल. म्हणजे माझ्याकडे पूर्ण वेळ लिहिण्यासाठी एक बाई आहे, मी पतीशी संपर्कच साधू शकत नाही, आपण कशाविषयी बोलू शकत नव्हतो, काय चुकतंय काय चुकतंय. हो तुम्हाला सांगू, कदाचित पुष्कळदा तुम्ही खूप बोलत असता. आता बघा, <laughs> माझे आभार मानणारे पुष्कळ लोक असतील इथे. पुरुषांनो, बऱ्याचदा तुम्ही सुद्धा खूप काही बोलता, सगळं स्त्रियांच्या बाबतीत नाहीये. हो चला आता स्त्रियांनो टाळ्या वाजवा, आनंद करा. हो तर डेव निघून गेला आणि त्या ठिकाणी माझ्याशी चर्चा करायला देवाशिवाय कुणी नव्हतं. मी ऑफिसमध्ये गेले आणि जशी काही ठीक आहे मी शोधायचा प्रयत्न करत होते, बायबलमध्ये असेल असं काही ज्याने मला मदत होईल. आणि <laughs> एक प्रकारे मी कॉफिन बॉक्समध्ये होते आणि खिळे मारणं बाकी होतं. <laughs> याकोब अध्याय 3 वचन 1. तुम्ही पुष्कळ जण शिक्षक होऊ नका, स्वतःचे नियम आणि इतरांचे टीकास्त्र. माझ्या बंधूंनो, आपल्या शिक्षकांना अधिक दंड होईल हे तुम्हास माहिती आहे आणि अधिक कठोरपणे इतर लोकांपेक्षा आपण अधिक मोठ्या उत्तरदायित्वाची अपेक्षा करतो आणि मोठ्या दोषीपणाची देखील. तर देवाला डेवला हाताळायचं नव्हतं. जरी डेव माझ्याशी सहमत होता तरी लोकांपुढे उभं राहून तो शिकवणार नव्हता. आणि म्हणून तुम्ही नीट ऐका, सगळा न्यायनिवाडा घातक आहे. मला वाटतं सगळ्यात मोठी घातकी गोष्ट तुमच्यासाठी ती आहे की एकाच व्यवसायात असलेल्या व्यक्तीचा तुम्ही न्याय करता ज्यात तुम्ही असता, किंवा एकाच देणगीचा वापर करणाऱ्या बाबतीत जी तुमच्याकडेही असते. कारण मी निश्चितपणे असं म्हणत होते काहीही न बोलता की तो माझ्या इतका चांगला संदेश देत नाही. आणि मी निश्चितच लक्षावर होते इकडे तिकडे न धावता. म्हणजे मी माझ्या गोष्टी 2 आठवड्यापूर्वी इतकी हरवून गेले होते पेन्सिल्व्हेनियामधल्या की थांबून मी गर्दीला विचारलं मी कशाविषयी बोलते आता.
म्हणजे मीही त्या संदेष्ट्यासारखं विषयाचा संदर्भ सोडून बोलले होते. आता मी पुन्हा विषयावर येण्यात हुशार आहे, पण सर्वसाधारणपणे मुद्दा असा होता की देव मला दाखवत होता की मला तुझा उपयोग करायचा आहे, अभिषेक करायचा आहे वचनं सांगण्यासाठी, तर दुसऱ्या संदेष्टांचा न्याय करू नकोस तू. आपण कुणावरही टीका करू नये, गर्विष्ठपणे आणि घमेंडखोरपणे, विशेषतः जे आपल्याच क्षेत्रात काम करतात त्यांच्यावर तर नक्कीच नाही. प्रार्थनापूर्वक तुम्ही देवाकडे अधिक प्रीतीत चालण्यासाठी मागणं मागायला हवं. प्रेषित पौल चर्चसाठी प्रार्थना करतो आणि म्हणतो की माझी प्रार्थना आहे तुम्ही प्रीतीत वाढावं. याचा अर्थ शब्दांनी आणि कृतीनेही लोकांची योग्य प्रकारे वागून, आपल्याला जसं त्यांनी वागवावंसं वाटतं तसं वागून, ही खरी प्रीती आणि हे एक उच्च पातळीवरचं युद्ध आपण आत्मिक रीतीने लढू शकतो. जर तुम्हाला शत्रूवर सामर्थ्यानिशी वर्चस्व ठेवायचं असेल, त्याला तुमच्यावर हावी होऊ द्यायचं नसेल, तर एक मार्ग आहे, तो म्हणजे त्याच्यासोबत अधिक प्रीतीत राहा आणि आपलं लक्ष केंद्रित करा प्रीतीच्या उत्तम वर्तनावर. मला खरोखर वाटतं की तुम्हाला समजावं, शत्रूवर तुम्ही अधिकार मिळवू शकता, त्याला तुमच्या जीवनावर हावी होऊ देऊ नका. देवाकडे तुमच्यासाठी चांगली योजना आहे, तुमच्यासाठी अद्भुत अशी योजना आहे. त्याला वाटतं ती अधिकाधिक चांगली होत जावी आणि म्हणूनच मी प्रोत्साहन देईन की दैवी उत्तमतेची कशाबरोबरही तडजोड करू नका. या शिक्षणाचा तुम्ही आनंद लुटा. देवाची स्तुती असो.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.